पैठण येथे शांतीब्रह्म श्री एकनाथ महाराज वारकरी फडाच्या वतीने पैठणच्या संत एकनाथ मंदिरामध्ये विनीत महाराज गोसावी यांच्या संकल्पनेमधून लक्षवेधी 2100 किलोग्रॅम वजनाच्या फुलांची संत एकनाथ महाराज समाधी मंदिराला सजावट करून 9 दिवसांच्या अखंड हरिनाम सप्ताहाला सुरुवात करण्यात आली आहे. शरण शरण एकनाथा पायी माथा ठेविला शांतीब्रह्म श्री एकनाथ महाराज वारकरी फडाच्या विद्यमाने आयोजक नाथवंशज विनीत महाराज गोसावी यांच्या संकल्पनेतून शांतीब्रह्म श्री संत एकनाथ महाराजांच्या समाधीच्या चतुःशतकोत्तर रौप्य महोत्सवी 425व्या वर्षानिमित्त आणि अखंड हरिनाम सप्ताहाच्या 25व्या रौप्य महोत्सवानिमित्त भव्य अखंड हरिनाम सप्ताह तथा ग्रंथराज एकनाथी गाथा पारायण सोहळा आयोजित करण्यात आला आहे. हा सप्ताह 16 ते 24 फेब्रुवारी दरम्यान शांतीब्रह्म श्री एकनाथ महाराज समाधी मंदिर येथे पार पडणार आहे. या निमित्ताने पैठणच्या नाथ समाधी मंदिरामध्ये विनीत महाराज गोसावी यांच्या संकल्पनेतून प्रथमच नाथ मंदिरात लक्षवेधी फुलांची आरास करण्यात आली होती. मराठवाड्यात अशा आकर्षक पद्धतीच्या फुलांची सजावट पहिल्यांदा नाथ मंदिरात करण्यात आली असून हा देखावा बघण्यासाठी मंदिरात भाविकांची गर्दी होत आहे. Gautam Bankar, MCN news, Paithan, Chhatrapati Sambhajinagar.
पताकांचे भार वैष्णव नाचती रामकृष्ण गायती नामावळी. शालिवाहन शके 1511 विजय संवत्सरा फाल्गुन मास उत्तमय तिथी षष्टी रविवार प्रयाण साचार दोन प्रहरी निळामने ऐशा नामाच्या गजरी समाधी गोजरी प्रतिष्ठाने शांतिब्रह्म श्रीमंत श्री एकनाथ महाराजांनी समाधी घेऊन 425 वर्ष पूर्ण होत आहेत आणि या चतुशतकोत्तर रौप्य महोत्सवी वर्षानिमित्तानं व माघवारी उत्सवाच्या अखंड हरिनाम सप्ताहाच्या रौप्य महोत्सव उत्सवानिमित्तानं शांतिब्रह्म श्री एकनाथ महाराज वारकरी फडाच्या विद्यमानानं हा महोत्सव आयोजित करण्यात आलेला आहे. आणि यामध्ये महाराष्ट्रातील ख्यातनाम कीर्तनकारांची कीर्तने, प्रवचने संपन्न होत आहेत. आणि प्रथमतःच नाथ महाराजांच्या मंदिरांना 2100 किलो फुलांची आरास आमच्या माध्यमातून नाथ महाराजांनी ही सेवा करून घेत आहेत. आणि या सोहळ्याला पैठणकरांसह मराठवाड्यातनं आणि महाराष्ट्रातनं ठिकठिकाणी लांबनं भाविक पारायणासाठी सहभागी झाले आहेत. ग्रंथराज एकनाथी गाथ्याचे पारायण आहे आणि विविध उपक्रम आहे. अन्नदान या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये विनामूल्य राहण्याची, खाण्याची सर्व भाविकांची सोय व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. मार्गदर्शक पूज्य पिताश्री हरिभक्त परायण छय्या महाराज गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली हा उत्सव संपन्न होतोय. आपण सर्व भाविक भक्तांनी जास्तीत जास्त संख्येने या सोहळ्याचा लाभ घ्यावा. रामकृष्ण हरी, भानुदास एकनाथ.